कोलीनंतर खैरवाणीला जाताना असा ओढ्याचा नवीन रस्ता पत्रकारांनी तयार केलेला आहे. या रस्त्याने बारा किलोमीटर जवळ पडतंय. ठिकठिकाणी अशा खुणा केलेल्या आहेत, त्या खुणाकडे आपण लक्ष द्यायचं. दगडावर पण खुणा आहेत. समोर आमचे महाराज सोबत आहेत, बाकीची मंडळी पुढे गेलेली आहेत. असा निसर्गाचा आस्वाद घेत अशी नर्मदा परिक्रमा त्या ठिकाणी करावी लागते. चला बाकीचाही तुम्हाला दाखवतो. साईडला असे डोंगर असतात, पण आपण या खालच्या मार्गानं आम्हाला त्या आदिवासी भाऊनी आणि या रस्त्याची पुन्हा माहिती दिलेली आहे. ठिकठिकाणी अशा खुणा वगैरे असतात, आपण त्याच्याकडे लक्ष त्या ठिकाणी द्यायचं. निश्चित तुम्ही चुकणार नाही. हा नवीन मार्ग नर्मदा परिक्रमेचा आहे. या जंगल मार्गानं कमीत कमी चार ते पाच माणसासोबत पाहिजे. सुंदर समोर डोंगर वगैरे आहे, अतिशय दाट झाडी आहे आणि या झरण्याचं पाणी सुंदर आहे पिण्यालायक, कुठल्या प्रकारची त्यातमध्ये आणि बॅक्टेरिया नाही. आपण असा प्रवास करू शकता. नर्मदा मातेच्या या पवित्र तीर्थाला आपण परिक्रमा करणं हे महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. असा मार्ग असतो, त्यातूनही आपण वाट त्या ठिकाणी काढायची. ठिकठिकाणी दगडावर सुद्धा अशी मार्किंग केलेली असते, बांध दाखवलेला असतो. आपण लक्ष द्यायचं आणि पुढचा प्रवास त्या ठिकाणी करायचा आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.